प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळेमध्ये राज्यस्तरीय बाल साहित्य संमेलनाचा शुभारंभ मोठ्या थाटात होणार आहे. सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते उद्घाटन होईल, तर संमेलनाध्यक्ष म्हणून अनंत राऊत यांची निवड झाली आहे. या दोन दिवसीय सोहळ्यात फासेपारधी समाजातील मुलांच्या साहित्य कलेला संधी मिळणार आहे. राज्यातील शाळांतील विद्यार्थी त्यांच्या साहित्यकृती सादर करतील, ज्यामध्ये कविता, कथा व इतर साहित्य प्रकारचा समावेश असेल. संस्थापक मतीन भोसले यांनी संमेलनाचा आनंद घेण्यासाठी सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
मी मतीन शंकरराव भोसले, प्रश्नचिन्ह अनाथ बेसहारा मुलांचा त्या प्रकल्पामधला संचालक आणि माझ्यासोबत आलेले माझे पदाधिकारी. या बालसाहित्य संमेलनामध्ये तेवीस आणि चोवीस जानेवारीला आम्ही बालकांचा विकास व्हावा, लहान मुलांच्या प्रगती प्रगतिशील वातावरण निर्माण व्हावा यासाठी हे बालसाहित्य संमेलन आम्ही भरवलेलं आहे. या साहित्य संमेलनामध्ये बालपण हरवलेल्यासारखं हरवलेलं आहे आणि म्हणून या मोबाईलच्या जमान्यामधून मोबाईलमध्ये गुंगीमध्ये असताना लहान लेकरं त्यांचा बुद्धिक विकास होऊन होऊन राहिलेला नाही. म्हणून मुलं या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मुलं मुलांना पुस्तकाची गोडी लागावी यासाठी हा उद्देश आहे. आणि अभ्यासामध्ये कविता, कादंबऱ्या, मग नाटककार असेल, अनेक क्षेत्रामधले मुलं क्षेत्रामधले मुलं याच्यामध्ये सहभागी होतील. महाराष्ट्र राज्यामधले अनेक शाळांमधले मुलं या उपक्रमामध्ये सामील होणार आहे. या उद्घाटक म्हणून मकरंद अनासपुरे भाऊ राहणार आहे. संमेलन अध्यक्ष म्हणून अनंत दादा राऊत राहणार आहे. विशेष अतिथी म्हणून नरहरी झिरवाळ राज्याचे कॅबिनेट मंत्री राहणार आहे. या जिल्ह्याचे आमदार पाल रवी भाऊ राणा, प्रतापदादा अडसड, अरविंद जगताप या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब, उपविभागीय अधिकारी चांदूर रेल्वे चांदूर रेल्वेच्या मॅडम, तहसीलदार मॅडम नांदगाव खंडेश्वर, अनेक दिग्गजांची या कार्यक्रमामध्ये आवर्जून हजेरी लावणार आहे. आणि म्हणून या प्रश्नचिन्ह या भूमीवर तेवीस आणि चोवीस जानेवारीला बाल साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण लोकांना आव्हान आहे का आपल्या पाल्यांना आणि आपण सुद्धा या कार्यक्रमाचा म्हणजे आनंदाने आनंदाने स्वीकारावा हेच अपेक्षा व्यक्त करतो.
तेवीस व चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रम शाळेत पहिल्या राज्यस्तरीय बाल साहित्य संमेलनाचे आयोजन होणार आहे. अनाथ व फासेपारधी समाजातील मुलांसाठी काम करणाऱ्या संस्थेने या कार्यक्रमाची तयारी केली आहे. उद्घाटनासाठी मकरंद अनासपुरे तर प्रमुख पाहुण्यांमध्ये मंत्री नरहरी झिरवाळ, साहित्यिक दगडू काका लोमटे, अरविंद जगताप, ममता सिंधुताई सपकाळ व दिग्दर्शक मल्हार पाटेकर यांचा समावेश असेल.
राज्यभरातील बाल साहित्यकारांसाठी प्रेरणादायी असलेला हा कार्यक्रम नक्कीच साहित्यप्रेमींना नवीन दिशा व संधी देईल. या संमेलनात सहभागी होऊन राज्यस्तरीय साहित्य वारसा पुढे नेण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे.